नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो दशम हिंद केसरी बकासूर जे सोलापूरच्या मैदानामध्ये पळणार आहे का नाही, की ते मैदान गजानन महाराज केसरी असे जे मैदान आज होणार आहे, 1.5 लाखाचं मैदान आहे, तर त्या मैदानासाठी बकासूर हा पळणार आहे की नाही? खूप जणांनी व्हिडिओ टाकले आहेत की बकासूर कोणत्या गटात पळणार वगैरे वगैरे अशा अफवा काहीतरी पसरवलेल्या आहेत. तर नक्कीच मित्रांनो, तर बकासूर ह्या मैदानात पळेल का नाही हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि ही जर व्हिडिओ खरी असेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. तर मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासूर आजच्या मैदानामध्ये पळणार नाही, कारण की तो नाशिकला पळाला होता. त्यानंतर पब्लिकचं जे सांगणं होतं त्यावर आपण एक व्हिडिओ बनवलेली, तर पब्लिकचं सांगणं होतं की बकासूरला आरामाची खूप गरज आहे. तर नक्कीच मित्रांनो, बकासूरला आराम बकासूरचा आराम चालू आहे, तर बकासूर ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही. तर नक्की कोणत्या मैदानात दिसेल? तर 1 तारखेच्या मैदानात तो 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. जे कराडमध्ये होणार आहे ते मैदान, जे 3 लाखाचं मैदान आहे अतुल बाबा केसरी यांच्या वाढदिवसानिमित्त, तर तिथे 100% बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे. तर आज बकासूर पळणार नाही, कोणी अशा अफवा पसरू नये. धन्यवाद.